भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना Jan Shikshan Sansthan Raigad माध्यमातून ही प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत न्हाई या ट्रेडसाठी, म्हणजे न्हाई बार्बर हेअर ड्रेसर या ट्रेडसाठीच्या दुसरी बॅच आणि Jan Shikshan संस्थानच्या सहाव्या बॅचसाठी Jan Shikshan Sansthan रायगडच्या सन्माननीय संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करू. देशातली सगळ्यात जुनी आणि सगळ्यात यशस्वी योजना म्हणून Jan Shikshan Sansthan योजनेकडे बघितलं जातं आणि तुम्हाला सांगण्यासाठी आनंद वाटतो की पूर्ण देशभरात जी Jan Shikshan Sansthan चालतं ते कसं चाललं पाहिजे. आता सध्या तीनशे Jan Shikshan Sansthan आहेत, तीनशे तीन, आणि ते सातशे भविष्यात होणार आहे, जे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहेत आणि ती संस्था कशी चालली पाहिजे याचं गाईडलाईन ज्यांनी बनवलं ते डॉक्टर मेधा सोमय्या मॅडम आपल्यासमोर उपस्थित आहेत. दोन हजार पंधरामध्ये कौशल्य विकास मंत्रालयामध्ये ही योजना आल्यापासून मोठ्या प्रमाणावरती मॅडम गायडन्स त्या योजनेला करत आहेत आणि मागच्या वीस वर्षापासून Jan Shikshan संस्थांच्या माध्यमातून पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये चौसष्ट हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी मॅडमनी प्रचंड मेहनत घेऊन ही योजना खूप मोठी केलेली आहे. तुम्हाला सांगण्यास आनंद होतो की वीस वर्षापूर्वी रायगड जिल्ह्यामध्ये असं काहीतरी असावं, समाजातील दुर्बल घटकांना समान न्यायाची, समान प्रगतीची समान संधी मिळावी, त्यासाठी रायगड जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू झाली पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थाने मॅडमनी पुढाकार घेतला आणि सन्माननीय डॉक्टर किरीट सोमय्याजी यांच्या अध्यक्षतेखाली आणि पालक संस्था युवक प्रतिष्ठान मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली आज मागच्या वीस वर्षात Jan Shikshan संस्थानला सहा राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आणि हे सगळं श्रेय मॅडमचं आहे. आणि